निघालेला आहे. जीआरची प्रत सर्वात प्रथम आपण NDTV मराठीवर पाहताय. सरकारनं जरांगे पाटलांच्या मान्य केलेल्या मागण्या आणि त्याचा जीआर आता लागू होतोय आणि त्याचा जीआर सध्या NDTV मराठीच्या स्क्रीनवर आपण पाहतोय. जरांगे पाटलांना दिलेले मुद्दे, त्याचा सगळ्याचा समावेश या जीआर मध्ये करण्यात आलेला आहे. हैदराबाद गॅजेटियरमधील नोंदी विचारात घेऊन कुणबी आणि मराठा कुणबी नोंदी संदर्भातला हा जीआर आहे. ही ताजी दृश्य आपण पाहतोय. NDTV मराठीवर सर्वात प्रथम हा जीआर आपल्याला उपलब्ध झालेला आहे. या जीआरची प्रत आता काही वेळातच जरांगे पाटलांकडे पोहोचवली जाईल आणि त्यानंतर जरांगे पाटील आपलं आंदोलन मागे घेतील आणि उपोषण सोडतील. सध्याची ही ताजी अपडेट आपण पाहतोय. सगळ्यात प्रथम NDTV मराठीवर या जीआरची प्रत तुम्ही पाहताय. ज्या जीआर संदर्भात 15 ते 20 मिनिटांपूर्वी उल्लेख केला जात होता किंवा चर्चा केली जात होती, तो जीआर आता प्रत्यक्षात आलेला आहे. त्यामुळे मराठा आंदोलकांची जी प्रमुख मागणी होती की जीआर आणा आणि जीआर आल्यानंतर आम्ही हे आंदोलन मागे घेतो, आता हा जीआर निघालेला आहे. शासन निर्णयाची ही प्रत तुम्ही NDTV मराठीवर पाहताय. शासन निर्णयाचा masuda NDTV मराठीवर आपण पाहताय. खरं तर masuda नाही, हा आता जीआर आहे. पूर्णत्वास आलेला शासन निर्णय आहे. उपसचिवांची त्यावर स्वाक्षरी आहे. याला कायद्याचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे आणि आता या जीआर मध्ये ज्या तरतुदी करण्यात आलेल्या आहेत त्या तरतुदींच्या आधारे कुणबी मराठ्यांना प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. त्याचबरोबर हैदराबाद गॅजेटियरची लगेचच अंमलबजावणी केली जाणार आहे आणि त्यामधल्या तरतुदी लागू होणार आहेत.